वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला राज्य सरकारकडून देण्यात येणारे अनुदान ठरलेल्या कारणासाठी वापरण्यात येते की नाही याची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखालील मंत्री समितीने दिले आहेत. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही ऊस शेती आणि ऊस उत्पादनांवर संशोधन करणारी संस्था आहे. राज्य सरकारच्या आदेशानुसार राज्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांच्या ऊसाच्या बिलातून प्रति टन 1 रुपया या संस्थेला दिला जातो. त्याचबरोबर 2009 पासून विविध स्वरूपाची अनुदानं देखील या संस्थेला राज्य सरकारकडून दिली जातात. मात्र आता राज्य सरकारने अनुदानाची रक्कम योग्य कारणासाठी वापरण्यात येते की नाही याची 2 महिन्यात चौकशी करण्याचे आदेश राज्याचे साखर आयुक्त संजय कोलते यांना दिलेत. त्यासाठी एक चौकशी समिती देखील नेमण्यात आली आहे. या चौकशी समितीने 2 महिन्यात चौकशी करून आपला अहवाल राज्य शासनाला सादर करायचा आहे. या अहवालाच्या आधारे शासन पुढील निर्णय घेणार आहे. या सगळ्या प्रकरणाचं नेमकं राजकारण काय आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहूयात. नमस्कार, मी अनुजा आणि तुम्ही पाहताय karyarambh. महायुती सरकारने साखर कारखान्यांकडून मुख्यमंत्री सहाय्यता निधीसाठी गाळप केलेल्या ऊसाच्या प्रति मेट्रिक टन मागे अतिरिक्त 5 रुपये जमा करण्याचा निर्णय घेतला असताना काही कारखान्यांनी यावर नाराजी व्यक्त केली होती. त्यामुळे राज्य सरकारने या संस्थेच्या निधीची चौकशी करण्याचा निर्णय घेतल्याचं बोललं जातं. 1975 साली स्थापन झालेल्या आणि आता शरद पवारांच्या अध्यक्षतेत आणि अखत्यारीत असलेल्या पुणे मांजरी येथील जवळपास 350 एकर परिसरात स्थापित वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या आर्थिक स्रोत विनियोगाची चौकशी करण्याचे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी काढले. हा घाव फडणवीसांचा असला तरी डाव केंद्रीय सहकार मंत्री असलेल्या अमित शहा यांचाच आहे. मुंबई दौऱ्यात आम्हाला सत्तेसाठी कोणाच्याही कुबड्यांची गरज नाही असं अमित शहा म्हणाले. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी फडणवीसांनी वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटच्या चौकशीचा घाव घातला. शरद पवारांनी याबाबत अद्याप कोणतीही प्रतिक्रिया दिलेली नाही. तरी देखील ते आमच्या संस्थेचा व्यवहार पारदर्शक आणि स्वच्छ आहे, काय चौकशी करायची ती खुशाल करा असं म्हणतील हे तर खरंच आहे. संस्थेशी थेट संबंधित नसलेल्या पण शरद पवारांच्या पक्षाचे आमदार आणि नात्याने नातू असलेल्या रोहित पवारांनी मात्र कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ ठरत असल्याचं म्हटलं आहे. त्याचा रोख अर्थातच काकांचा पक्ष पळवलेल्या आणि भाजपसोबत घरोबा करून सत्तेत सहभागी झालेल्या अजित पवार यांच्याकडेच आहे. पण अजित पवार स्वतःच्या हाताने स्वतःच्या पायावर धोंडा कशासाठी पाडून घेतील? तूर्तास शरद पवार वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटचे अध्यक्ष असले तरी अजित पवार या संस्थेच्या विश्वस्त मंडळात आहेत. शिवाय दिलीप वळसे पाटील आणि बीबी ठोंबरे हे सदस्य देखील त्यांच्या गटात आहेत. बाकीचे विजयसिंह मोहिते पाटील, जयंत पाटील, बाळासाहेब थोरात, हर्षवर्धन पाटील, जयप्रकाश दांडेगावकर, विशाल पाटील हे शरद पवार आणि काँग्रेसशी संबंधित असले तरी इंद्रजित मोहिते पाटील भाजपचे आहेत. असे असताना महायुती सरकार वसंतदादा इन्स्टिट्यूटच्या आर्थिक व्यवहाराच्या चौकशीचा आदेश काढते, यामागे नक्कीच मोठी राजकीय खेळी आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका हे त्यामागचं कारण असण्याची शक्यता आहे.
नव्हे खात्री देखील दिसत आहे. चौकशीची कात्री फक्त एकट्या शरद पवारांसाठी किंवा जयंत पाटलांसाठी नाही हे तर स्पष्ट आहे. या कात्रीत बाळासाहेब थोरात, हर्षवर्धन पाटील या बड्या मोहऱ्यांसोबतच खुद्द अजित पवार देखील आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात विरोधकांच्या मागे चौकशीचं झेंगाट लावून काटशह देण्यासोबतच अजित पवारांनी जागा वाटपासाठी खळखळ घालू नये, जे दिले ते पदरात घेऊन गोड मानावे आणि भाजपला 100% साथ करावी हाच या कारवाईचा बडगा उचलण्यामागचा हेतू आहे. या चौकशीतून काय निष्पन्न होणार आहे? गैरव्यवहार आणि अनियमित कारभाराचा बागुलबुवा उभा करून वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला टाळे लागणार का? तर नाही. ज्याप्रमाणे अनेक ईडी आणि सीबीआयच्या कारवायातून अंतिमतः काहीच निष्पन्न होत नाही, संबंधित व्यक्ती आणि संस्था एकतर मांडवली करतात किंवा शरणागती बनतात, तसे यातून भाजपला आणि कदाचित खुद्द अजित पवारांना देखील अपेक्षित असावे. मागे नाही का सिंचन घोटाळा, जरंडेश्वर कारखाना खरेदी घोटाळा, महाराष्ट्र सदन घोटाळा, बारामती ॲग्रो प्रकरण हे आपण पाहिलेलेच आहे. आता त्यात ही नवीन भर आहे फक्त. वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट ही संस्था भाजपच्या पायाखाली आणणे हा भाजपचा प्लॅन ए आहे. ते न जमल्यास अजित पवारांच्या अखत्यारीत आणणे हा प्लॅन बी आणि तेही न जमल्यास शरद पवार देखील चालतील, मात्र त्यांनी भाजपच्या म्हणजेच केंद्रीय सहकार मंत्रालयाच्या अर्थात अमित शहा यांच्या सूत्राने चालावे हा प्लॅन सी. यातला कोणता प्लॅन यातून साधला जातो हे आता येणाऱ्या काळात कळेलच. अर्थात शरद पवारांना यातले A to Z माहितीगार आणि मुरब्बी हिकमती असल्याने ते सहजासहजी या काव्याला बळी पडतील अशी शक्यता कमीच आहे. बाकी तुम्हाला या सगळ्यावर काय वाटतं ते आम्हाला कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि karyarambhवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.